नमस्कार, आपण पाहत आहे साहारा समाचार. संत गाडगेबाबा English School and Junior College of Science, करजगाव येथे कॅरियर मार्गदर्शन शिबिराला लाभलेले सन्मानाने राज्यस्तरीय वक्ते प्राध्यापक श्री दिलीपकुमार बोबडे, प्रमुख पाहुणे सुनीलजी वानखडे, सरकारी वकील व चौधरी सर कार्यक्रमाला उपस्थित होते. बोबडे सरांनी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष विकास कांडलकर, प्राचार्य सौ सुचिता कांडलकर, प्राध्यापक भांडे सर, प्राध्यापक वांगे, तसेच वांगे सरांनी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे सायन्स संदर्भात मार्गदर्शन केले. जनरल सायन्स का घ्यावे, विद्यार्थ्यांना कुठल्याही शिक्षणाला जाता येतो. संचालन सौ प्रियंका नागपुरे मॅडम यांनी केले व सर्व टीचर स्टाफ यावेळी उपस्थित होते.
रागवून आता आमचे चौधरी सरांचे 24 वर्षापासून सर आम्ही हॉस्टेलला होतो. हॉस्टेलला असताना आमची आर्थिक परिस्थिती एकदमच कमी झाली नाही. ते कधी कधी माझ्यावर रागावायचे, मी त्यांच्यावर रागवायचो, परंतु आता आम्ही दोघेही जण अत्यंत सक्षमपणे एकमेकाच्या सोबत उभा आहोत. याचं कारण असं की ज्याच्या मनात थोडासा जिव्हाळा असेल तो तुमच्यावर थोडासा रागवेल देखील. हे सगळी जी प्राध्यापक मंडळी आहे ही कधी कधी तुमच्यावर रागवेल, कधी कधी तुम्हाला म्हणेलही की कॅम्पसच्या बाहेर जायचं नाही. कधी कधी आमचे वानखडे सर आहेत, आता त्यांनी सांगितलं की मी त्यांचा गुरु आहे, त्यांचं मोठं पण आहे. मी त्यांच्यावर कमीत कमी 6 वेळा रागवलो, 6 वेळा आहे. पण 6 वेळा रागावल्यानंतर आज त्यांना, आज जेव्हा ते सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट म्हणून सगळीकडे नाव आहे त्यांचं, बार काउन्सिलमध्ये फक्त 8 मतांनी ते पडले, त्यावेळेला मला असं वाटते की माझं रागावणं देखील ते योग्य होतं. याच्यासाठी तुम्ही खरोखरच टाळ्या वाजवा. कधी कधी आमचे अध्यक्ष साहेब देखील चिडचिड करत असते, घरात तसं होते. तुम्हाला सांगतो की कसं आहे, शहरात एखादं लहान मूल उन्हामध्ये खेळत असेल की नाही, तर शहरातली आई काय म्हणते, बाळा तेथे खेळू नकोस, तुला ऊन लागेल. आता हे त्या बाळाला समजते, त्या बाळाला समजते की आपली आई मोबाईलमध्ये पाहून राहिली आणि आपल्याला सांगून राहिली की बाळा तेथे खेळू नकोस, तुला ऊन लागेल. ऊन असा शब्द आहे ना मराठीच्या, पण गावाकडची आई तसं करत नाही बाळा. गावाकडची आई डायरेक्ट जर उन्हामध्ये एखादं पोरगं खेळत असेल तर डायरेक्ट म्हणते की तिथं मेल्यापेक्षा.
Kavya family garden restaurant, Chandurbazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.